श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, शुद्ध अंतःकरण ठेवून नाव घेतले तर, शुद्ध अंतःकरण ठेवून नाव घेतले तर स्वामीच्या कृपेचा अनुभव नक्की येतो. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला, नवरात्र झाली. नवरात्रीमध्ये अखंड दिवा सर्वांनीच लावलेला आहे. ज्यांच्या घरी घट बसत नाही त्यांनी पण लावलेला आहे आणि ज्यांच्या घरी घट बसतो त्यांनी पण लावलेला आहे. त्यामुळं त्या दिव्याची वात आपल्याला काय करायची, आतापर्यंत तुम्ही आणखीन त्या वातीचं काही केलं नसेल, कारण की आपण 9 दिवस ती घटामध्ये वात लावलेली असते, त्यामुळे आपण ती वात तशीच जपून ठेवतो. चला तर मग त्या दिव्याच्या वातीचं काय करायचं आहे आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पाहू शकता. आणि असं नाही की अखंड दिवा आपण नवरात्रीतच लावायला पाहिजे. जर आपली कोणती इच्छा असेल, इच्छा पूर्ण करायची असेल तर आपल्या कुलदेवतेचा आपण नवरात्री म्हणजे नवरात्रीत लावतो तशा पद्धतीने दिवा लावू शकतो. अखंड दिवा 9 दिवसाचा, 11 दिवसाचा, 21 दिवसाचा असा दिवा लावू शकतो आणि आपली इच्छा पूर्ण करू शकतो. ते पण कसं लावायचं पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, नक्की पहा व्हिडिओ. तर हे पाहू शकता, हे अखंड दिवा लावलेली वात आहे आणि हाच तो दिवा आहे. आणि याच्यामध्ये जे काजळी पडलेली आहे तर ही नवरात्रीच्या दिव्यामध्ये आपल्या जितके दिवस नवरात्रीमध्ये अखंड दिवा चालू होता तितकी दिवस आपल्या दिव्यामध्ये फुल तयार झालेलं आहे वेगवेगळ्या आकारचं. चला आता ही मोठी वात, प्रत्येक जण वात काय करतं, कमी पडू नये म्हणून मोठी करतं. तर बघा, मी पण तशीच म्हणजे एक अशी मोजमाप असतो त्या वातीचा, डबल वात केलेली आहे. 1.25 इंचाची अशी काहीतर वात करतात, तर तशाच पद्धतीने मी सुद्धा मोठी वात केलेली आहे. आणि पाहू शकता ही वात इतकी आहे आणि प्रत्येकाची 9 दिवस तेवढी वात जळत नाही, कमीत कमी 1 इंच वात जळते 9 दिवसामध्ये 1 इंच. आणि जर तुम्ही वात मोठी केली तर 2 इंच वात जळते 9 दिवसामध्ये, पूर्ण वात अजिबात जळत नाही. त्यामुळे आपण काय करतो, वात कमी पडू नये, डबल चेंज करायला जमत नाही, त्यामुळे आपण वात मोठी करतो. तर मग त्या उरलेल्या वातीचं काय करायचं, चला तर मग जाणून घेऊया. आता हे काय करायचं मी तुम्हाला करून दाखवणार आहे. चला सुरुवात करूया. तिची पंती घेतलेली आहे आणि त्यामध्ये ही वात टाकायची आहे आणि जितके काय फुलं वगैरे आलेत ना याच्यामध्ये, हे याच्यामध्ये टाकून द्यायचे. वात घेतलेली आहे यामध्ये, तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कापूर आणि हे वात लावून घ्यायची आहे, कापूरने जाळून घ्यायची आहे. बघा, ही वात आपल्याला पूर्णपणे जाळून घ्यायची आहे. याच्यामध्ये सगळं जास्तीत जास्त कापूर घालायचा आहे, जास्त कापूर घालायचा आहे आणि ही वात सगळी जाळून घ्यायची आहे. हिची पूर्ण राख होऊ द्यायची आहे, तोपर्यंत आपल्याला ही वात जाळून घ्यायची आहे. आणि जाळल्याच्या नंतर ही जाळून झालेल्या वातीचं काय करायचं आहे तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग जाळून झालेली वात काय करायची आहे, जाळून त्याची राख तयार करायची आणि ती राख प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावर लावावी.
आपल्या घरात जितकी व्यक्ती आहेत ना तेवढ्या व्यक्तीच्या कपाळावर ह्याची राख लावायची आहे. यामुळे त्या व्यक्तीवर काही वाईट शक्ती असेल किंवा नजरबाधा असेल तर ती सर्व निघून जाते. कारण की 9 दिवसामध्ये त्या वातीमध्ये देवी सूक्ष्म रूपात अखंड वास करीत असते. देवी सूक्ष्म रूपामध्ये 9 दिवस त्या दिव्याच्या वातीमध्ये, कारण आपण अखंड वात लावलेली असते त्यामुळे त्यामध्ये देवीचा वास असतो, देवी वास करीत असते, त्यामुळे आपल्याला ती वात फेकून द्यायची नाही. त्या वातीचा असा उपयोग करायचा आहे. त्यामुळे नवरात्रीत जी अखंड वात लावतो ती वात अजिबात फेकून देऊ नका. तर अशा पद्धतीने त्या वातीचा उपयोग करायचा आहे. आणि ही राख जास्त झाली उरली तर एका पुडीमध्ये बांधून ठेवा. ज्यावेळेस तुम्ही कोणत्या महत्त्वाच्या कामाला जात असाल त्यावेळेस तुम्ही ही कपाळाला लावून जाऊ शकता. तर त्या वातीचा आपल्याला अशा पद्धतीने उपयोग करायचा आहे. ज्या घरामध्ये व्यक्ती बिमार असतो, सतत दवाखाना लागत असतो, बाहेर बाधा असते, नजर बाधा असते, भूत बाधा असते, करणे बाधा असते, त्या व्यक्तीच्या कपाळाला ही वातीची राख जी असते ना ती लावायची आहे. कारण की त्या वातीमध्ये देवी अखंड वास करीत असते. 9 दिवसामध्ये अखंड सूक्ष्म रूपात वास करीत असते. त्यामुळे आपल्याला त्या वातीची राख जी आहे ना कपाळाला लावायची आहे. जे काही बाधा झालेली आहे ती पूर्णपणे दूर होते, नष्ट होते. आणि उरली राख तर ज्या व्यक्तीला जास्त अशा गोष्टीचा त्रास होतोय ना त्याला रोज लावली तरी चालते. आणि कुठं महत्त्वाच्या कामाला जात असाल, कोर्टाच्या कामाला म्हणा, लग्नाचे कामं आहेत, सोयरिकीचे कामं आहेत, घर घेण्याचे कामं आहेत आणि अडकलेले कामं आहेत, त्या कामाला जात असाल तर ही राख लावून जा, तुमचे 100% काम होते. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंटमध्ये छान छान कमेंट करा. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. आवडला तर नक्की शेअर पण करा, जेणेकरून सर्वांना याची मदत झाली पाहिजे. बरोबर. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.